कतलीसाठी जात असल्याच्या संशयावरून कर्नाटकात वाहनातून नेत असलेल्या दोन बैलांची श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी सुटका केली. या प्रकरणी रणजित उदयगिरी वय एकवीस आणि आकाश राजाराम ढेरे वय तीस राहणार उगार खुर्द अथणी या दोघांवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुधवारी रात्री दहा वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी के ए पंचवीस ए ए पंधरा अठ्ठ्याण्णव या वाहनाचा पाठलाग करून वखारबाग या ठिकाणी पकडले. या वाहनातून दोन बैलांची वाहतूक करण्यात येत होती. सदरची बैलजोडी कर्नाटकात कतलीसाठी जात असल्याचे संशयावरून पकडून वाहनासह गाडीतील दोघांना मिरज पोलिसांच्या ताब्यात दिले. तसेच यातील दोन्ही बैलांची सुटका करून रात्री उशिरा त्यांना पांजरपोळ या ठिकाणी सुरक्षितपणे सोडले.
गेले दोन दिवसापासून आम्ही कर्नाटकात जाणारी एक छोटा हत्ती जी कापाला जाणाऱ्या बैलांची वाहतूक करते तिच्यावर पाळत ठेवून होतो. आता कालपासून ही गाडी चकवा देत होती. आता के ए पंचवीस पासिंग असलेली ही गाडी आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी वखारबाग मिरज येथे आत्ता पकडण्यात आलेली आहे. दिवसभर आम्ही त्या पाळतीवर होतो. यापूर्वी या गाडीतून चांगले चांगले शर्यतीला जाणारे बैल त्या व्यापाऱ्यांनी नंतर त्यांच्या काही कारणामुळं इकडल्या तिकडल्या त्यांच्या आजारपणामुळं याच ब याच गाडीतून कापायला जाणाऱ्या बैलांची वाहतूक झालेली आहे. आणि आज आपल्याला हे दोन बैल की जे आपल्या माधवनगर साईडला एका व्यापाऱ्याकडून घेऊन कर्नाटकमध्ये उगारमध्ये कापायसाठी जात असताना शिवप्रतिष्ठानच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी पकडून ही पोलीस स्टेशनला आणलेली आहे. ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे ही दोन उगार उगार कुडची या भागात ही बैलं कापायसाठी जाणार होती. ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे आपण या गाडीवर मिरजेचे पोलीस अधिकारी याच्यावर कारवाई करत आहेत.